Sanej Ayurvedic food supplement and medicine. रायगड म्हसळा तालुक्यात राष्ट्रवादी पक्षाला जोरदार धक्का. देवघर इथं अंतर्गत रस्त्याचे नामदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते उद्घाटन आणि शिवसेनेत पक्षप्रवेश. महाड मतदारसंघात नव्हे तर श्रीवर्धन मतदारसंघात देखील वाढत आहे भरतशेठ गोगावले यांची क्रेज. नामदार भरतशेठ यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवत शिवसेना पक्षात सतत इन्कमिंग सुरू. श्रीवर्धन मतदारसंघातील म्हसळा तालुक्यात देवघर इथं अंतर्गत रस्त्याच्या कामाचा उद्घाटन समारंभसह देवघर ग्रामस्थ, महिला भगिनींसह ग्रामस्थ, मुंबई मंडळासह कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादी पक्षाचा शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश उत्साहात पार पडला. कार्यक्रमाला उपस्थित जिल्हा प्रमुख प्रमोद घोसाळकर, युवा सेनेचे विपुल उभारे, माननीय जिल्हा परिषद सदस्य रमेश मोरे, अनिल नवगणे, माजी मानगाव सभापती सुजित शिंदे, रवी लाड, प्रसाद पाटील इत्यादी शिवसेना युवा सेनेचे पदाधिकारी, लोकप्रतिनिधी उपस्थित होते. यावेळी प्रवेशकर्त्यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की एवढे वर्ष राष्ट्रवादी पक्षासोबत राहून, राष्ट्रवादी पक्षाला सतत पाठिंबा देऊन देखील आम्ही विकासापासून वंचित राहिलो. 25 वर्षानंतर आमचा रस्ता शिवसेनेच्या माध्यमातून होत आहे. त्यामुळेच आम्ही देवघर ग्रामस्थ आपल्या नेतृत्वाखाली शिवसेनेत पक्षप्रवेश करत आहोत. दुर्भाग्यपूर्ण आम्ही शिवसेना पक्षात प्रवेश घेण्यास विलंब केला. या अगोदरच आम्ही शिवसेना पक्षात प्रवेश घेण्याचा निर्णय घेतला असता तर आजपर्यंत आमचा हा भाग सुजलाम सुफलाम झाला असता. आज भरत शेठ गोगावले यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून शिवसेना पक्षात प्रवेश घेतल्यामुळं आम्ही खूपच आनंदी आहोत आणि आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे की आमची पुढील विकास कामं भरतशेठ गोगावले यांच्या माध्यमातून पार पडतील. तसेच आम्हाला आज शिवसेना पक्षामध्ये घेतलेला पक्षप्रवेश आमच्या गावच्या विकासाच्या दृष्टीनं खरा आणि अभिमानास्पद ठरेल, असा खंबीर विश्वास देखील यावेळी ग्रामस्थांकडून व्यक्त करण्यात आला आहे. Sanej Care, Sanjeevani Centre Building, name plot number F3, near Gokhale School, sector number 12, shop number 12. Mobile number 8828388004 आणि 8087021004.